तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन आजच्या भागामध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे जीवा स्वतः असा आला आहे कॅफेमध्ये असं नंदिनी इमॅजिन करत असते आणि जीवा तिला तिच्या इमॅजिनेशनमध्ये असं सांगत असतो की खरंच नंदिनी, मला माझ्या बायकोने सांगितलं आहे खुश करणं अगदी सोपं आहे, पण सुखी ठेवणं त्याच्या उलट फार अवघड आहे आणि माझा विश्वास आहे मी तुला फक्त खुश नाही तर सुखी देखील ठेवेन असं जीवा तिला म्हणत असतो. असं नंदिनी स्वप्न पाहत असते आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि पार्थ आल्यानंतर तिला म्हणतो, काय झालं नंदिनी, तुम्ही कुठे हरवला आहात आणि असं एकटं कुठे पाहताय? त्यावर ती म्हणते, नाही काही नाही, बोला ना तुम्ही काय म्हणताय, तुम्ही इथे कशासाठी बोलवलं होतं? त्यावर तो म्हणतो, खरं तर माझं काम होतं, खरं तर म्हणजे माझ्याकडे काही वस्तू विसरल्या होत्या. त्यावर ती म्हणते, माझ्या कोणत्या वस्तू विसरल्या होत्या? त्यावर तो म्हणतो, नाही नंदिनी, तुमच्या नाही तर काव्याच्या थोड्याशा वस्तू घरीच राहिल्या होत्या. I mean ज्यावेळेस त्या माहेरी म्हणजे त्यांच्या घरी जात होत्या त्यावेळेस त्यांनी त्यांचे पुस्तकं तिथेच विसरून आल्या होत्या. म्हणजे आता त्यांनी प्रिलिम तर ऑल क्लिअर केली आहे आणि आता मेन्स देखील जवळ येईल, त्याचा अभ्यास करण्यासाठी त्यांना हे पुस्तकं लागणारच आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत. शिवाय ज्या पुस्तकांमध्ये, ज्या नोटबुकमध्ये त्या नोट्स लिहित होत्या त्या नोट्सची नोटबुक देखील त्यांनी इथेच विसरून गेल्या होत्या, तीच देण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि एवढंच काय तर त्यांचे रीडिंग स्पेक्ट देखील त्या इथेच विसरून गेल्या होत्या. त्यांना अभ्यास जमतच नाही बिना रीडिंग स्पेक्टचा, नाहीतर त्यांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं. त्याची ही सगळी काव्याबद्दलची काळजी पाहून नंदिनीला फार आश्चर्य वाटत असतं. ती म्हणत असते, खरं तर तुम्ही किती प्रेम करता काव्यावर, तुमच्या मनामध्ये कडवटपणाला थोडी तरी जागा उरली आहे का, असं नंदिनी त्या पार्थला म्हणत असते. ती म्हणत असते, खरंच तुम्ही काव्यावर खूप प्रेम करता अगदी मनापासनं. मला वाटतं खरं तर तुम्ही तिला माफ करायला हवं आणि तुम्ही दोघांनी एकत्र यायला हवं. अर्थातच मी तुम्हाला काही फोर्स करत नाही आहे, पण फक्त तुमचं हे प्रेम बघून आता मला असं वाटत आहे तुम्ही तिच्याशिवाय नाही राहू शकणार. त्यानंतर ती विचारते, एनिवे घरी सर्व कसे आहेत, आई बाबा कसे आहेत, त्यांची तब्येत तर ठीक आहे ना? त्यावर तो म्हणतो, हो घरी सर्वजण ठीक आहेत. त्यानंतर तो ते सर्व बुक्स काढून त्या नंदिनीकडे द्यायला लागतो आणि त्यानंतर ती ती म्हणते, ह्यामध्ये तर काव्या तिच्या सगळ्या नोट्स लिहित असते. आणि त्यानंतर ती नोटबुक नंदिनी उघडून बघते तर त्याला म्हणत असते, अरे हे काय आहे, हे तर तुमचं स्केच तिने काढलं आहे. त्यावर पार्थ ते पाहून हसतो आणि म्हणतो, अरे मी देखील काव्याच्या आठवणीमध्ये त्यांचं स्केच काढलं होतं आणि ह्यांनी इकडे माझ्या आठवणीमध्ये माझं स्केच काढलं आहे. आणि त्याचे डोळे भरून येतात. हे पाहून नंदिनी म्हणते, खरंच तुम्ही किती प्रेम करता, तिच्या प्रगतीची तुम्हाला किती काळजी आहे. त्यावर तो म्हणतो, खरं तर ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस त्या फार डिस्टर्ब झाल्या होत्या, त्यांचा अभ्यास देखील होत नव्हता, अभ्यासामध्ये त्याचं मन देखील लागत नव्हतं. खरं तर कॉलेजमध्ये क्लासला जायचं म्हणून जायच्या, पण क्लास अटेंडच करत नव्हत्या, कॉलेजबाहेर असंच बसून असायच्या. मग मी त्यांना समजावलं आणि त्यानंतर अभ्यासाला लागल्या आणि आता त्यांची मेन्स जवळ आलेली आहे आणि आत्ता देखील त्या फार डिस्टर्ब असतील, पण माझा विश्वास आहे त्या मेन्स लवकरच क्लिअर करतील, कारण त्या फार हुशार आहेत. त्यानंतर तो म्हणतो, मी जर त्यांना असं बुक्स द्यायला गेलो असतो तर त्यांना पाहून मला राहवलं नसतं, माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं असतं, त्यामुळे मी तुम्हाला असं बोलावून घेतलं. त्यानंतर पार्थ तिथनं निघून जातो आणि इकडे काव्या देखील त्याच कॅफेमध्ये आलेली असते. त्यावर तो रिक्षावाला म्हणत असतो, मॅडम माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत. त्यावर काव्या म्हणते, इथे कोणाकडनं तरी घ्या ना दादा, ॲक्च्युली माझ्याकडे देखील सुट्टे पैसे नाही आहेत. त्यानंतर नेमकाच पार्थ त्या कॅफेतनं बाहेर आलेला असतो आणि तो माणूस पार्थकडे जाऊन सुट्टे पैसे घेऊन येतो आणि पार्थ त्याच्या गाडीमध्ये बसत असतो. त्यानंतर तो माणूस सुट्टे पैसे त्या काव्याला वापस देतो आणि काव्या कॅफेमध्ये एंटर करते आणि तिथनं पार्थ लगेचच त्याची कार काढून निघून जातो.
आणि त्यानंतर इकडे
काव्या त्या कॅफेमध्ये जात होती तर तिथे असलेले काही मुलं तिला म्हणत होते, अरे ही बघ, ही तर तीच मुलगी आहे जो देशमुखांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता ना, म्हणजे बघ तू भावासोबतही आणि नवऱ्यासोबतही एकाच टायमिंगला टू टायमिंग करत होती ही पोरगी, ही तीच पोरगी आहे. त्यावर ती म्हणते, येतोस का, चल माझ्यासोबत, आम्ही दोघं देखील भाऊ भाऊच आहोत, येतेस का तू आमच्यासोबत? त्यावर एक मुलगा म्हणत असतो, अरे ही जर तुमच्यासोबत आली तर मग मी काय करू? त्यावर तो मुलगा म्हणत असतो, अरे तू काय करणार म्हणजे काय, हिची बहीण आहे ना, तू हिच्या बहिणीला घेऊन जा. आणि काव्या चप्पल काढून त्यांच्यासमोर जात असते तर ते म्हणत असतात, काय करणार आणि तू असं का बघत आहे, तू काय आता मला मारणार की काय? तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी त्या मुलांच्या खाडकन कानाखाली वाजवते आणि त्यांना म्हणत असते, ही माझी बहीण आहे आणि आमच्या घरामध्ये काय झालं आहे ते आम्ही आमचं बघून घेऊ. त्यावर तो मुलगा म्हणतो, अरे मी तर तुझेच साईड घेत होतो, खरं तर ह्या मुलीने तुझं आयुष्य बर्बाद केलं आहे आणि तू हिचीच साईड घेत आहेस. त्यावर नंदिनी म्हणत असते, कोणी कोणाचं आयुष्य बर्बाद केलं आहे हे आम्ही आमचं बघू, पण तुम्हाला यामध्ये मध्ये बोलण्याचा आमच्या घरातल्या मॅटरमध्ये काहीही हक्क नाही आहे. आता जर तुम्ही माझ्या बहिणीकडं काही जरी बोललात तर आत्ता फक्त मुस्काडच फोडले, नंतर बोलायला तोंड देखील शिल्लक राहणार नाही. आणि हो, ही माझी बहीण आहे, तुम्ही काही जरी म्हणालात तरी देखील आमच्या बहिणीमध्ये कधीही फूट पडणार नाही, एवढी गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
असं ती त्या मुलांना म्हणत असते आणि म्हणत असते, आता फक्त बोलला होतात पण यापुढे माझ्या बहिणीला बोलायचंही नाही आणि तिच्याकडे नजर वर करून बोलायचंही नाही, तिच्यापासनं दोन हात लांबच राहायचं असं नंदिनी त्या मुलांना म्हणत असते आणि बाकीचे लोक व्हिडिओ करून घेत असतात. त्यानंतर इकडे काव्या धावतच नंदिनीकडे जाते आणि नंदिनीला मिठी मारते आणि म्हणते, खरंच ताई thank you so much, मला तर खूप प्राऊड फील होतं की तू माझी ताई आहेस. आणि ती म्हणत असते, खरं तर तू माझ्यासाठी त्या मुलांना मारलंस, मी खूप नशीबवान आहे, माझ्या आयुष्यामध्ये तुझ्यासारखी ताई आहे. तेवढ्यातच तिथे जीवा देखील आलेला असतो आणि जीवा म्हणत असतो, मी सुद्धा खूप नशीबवान आहे कारण तुझी नंदिनी ताई माझी बायको आहे. आणि तेवढ्यातच नंदिनी जीवाचं हे वाक्य ऐकून जीवा आलेला आहे हे पाहून तिथनं निघून जाते आणि त्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला असतो. आणि इकडे आशा देशमुखांच्या घरातली कामवाली तो व्हिडिओ बघत बघतच जात असते आणि हसत असते आणि इकडे वसुआत्या तिला म्हणत असतात, अगं जरा कामांकडे देखील तू लक्ष दे, काय सतत आपली त्या फोनमध्येच लागलेली असते. त्यावर ती म्हणत असते, वसुआत्या खरं तर मोबाईलमधनं आपल्याला वेगवेगळी जगाची माहिती भेटते, म्हणूनच तर मी मोबाईल बघत असते. त्यावर त्या म्हणतात, पण तू कामाच्या टायमामध्ये मोबाईल कसा वापरतेस, तुला आम्ही मोबाईल बघण्याचे नाही तर काम करण्याचे पैसे देतो. आता जर पुन्हा तुझ्या हातामध्ये मला मोबाईल दिसला तर तो मोबाईल मी फोडून टाकेन. त्यावर ती आशा म्हणत असते, खरं तर नंदिनी ताईने ह्या पोराला फोडला आहे आणि हसायला लागते. त्यानंतर ती वसुआत्या त्या नंदी आशाच्या हातातनं मोबाईल हिसकावून घेते आणि बघते तर काय तो व्हिडिओ ते पाहून वसुआत्यांच्या तळपायाची आग मात्र इकडे मस्तकाला जाते आणि त्या म्हणत असतात, नेमकं ही नंदिनी कसल्या मातीची बनली आहे, हिला तर एवढं सगळं होऊन सुद्धा स्वतःच्या बहिणीचीच बाजू घ्यायची आहे, मोठा बहिणीचा पुळका येत आहे.
आणि
इकडे जीवा नंदिनीच्या मागे जातो आणि नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी प्लीज थांब, माझं एकदा ऐकून तरी घे. पण नंदिनी मात्र त्याचं काहीही ऐकून घेत नसते, ती पुढे चालत असते आणि जीवा तिचा पाठलाग करत असतो. त्यावर ती म्हणते, प्लीज तुम्ही माझ्या मागे मागे येऊ नका, मी तुमच्या पाया पडते. त्यावर तो म्हणतो, अगं माझं एकदा ऐकून तरी घे. त्यावर ती थांबते आणि म्हणते, काय ऐकून घ्यायचं बाकी आहे तुमचं, बोला काय म्हणणं आहे. तो म्हणत असतो, माझ्यावर आणि काव्यावर काही जरी संकट आलं तरी देखील तू धावत पळत येतेस, तुला ते सहनच होत नाही. जर तुझ्या मनामध्ये एवढं प्रेम आहे तर मग सोड ना हा राग. सॉरी, मला माहीत आहे तुला राग आलेला नाही आहे तर दुखावली गेली आहेस, पण प्लीज मला एक चान्स दे, मी सगळं काही ठीक करेन. आणि त्याला म्हणत असते, हे सगळं तुम्ही कसं पुसाल सांगा ना. तो 16 डिसेंबरचा दिवस माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या डोक्यामध्ये, माझ्या मनामध्ये कायमचा घर करून राहिला आहे.
ते सगळं तुम्ही कसं पुसाल? त्यामुळे कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. ही सल माझ्या मनातनं जातच नाहीये. आणि एवढंच काय तर आपण कोणाचंही प्रेम नसून फक्त एक सवय होतो हे तर माझ्या डोक्यातनं जात नाही.
नाहीये.
सांगा आता तुम्हीच, असं तुम्ही काय करणार आहात ज्यामुळे ही सल, हे दुखतंपण सगळं काही कायमचं पुसून टाकता येईल का? बोला ना आता, का शांत आहात? आहे का तुमच्याकडे काही उत्तर? असं ती नंदिनी त्या जीवाला म्हणत असते.
मला
मला माहीतच होतं याचं तुमच्याकडे काहीही उत्तर नसणार, कारण ह्या प्रश्नाचं काही उत्तरच नाहीये आणि हा तिढा सुटणारा देखील नाहीये. त्यामुळे प्लीज मी तुम्हाला हात जोडून सांगते, तुम्ही माझ्या मागे मागे येऊ नका आणि मला मुक्त करा या सगळ्यातून, असं म्हणून नंदिनी तिथनं निघून जाते. इकडे नंदिनी ज्या रिक्षामध्ये बसून गेलेली असते त्या रिक्षावर असं लिहिलेलं असतं, पिक्चर अभी बाकी है. ते ऐकून जीवा म्हणत असतो, देवा तू असे खेळ माझ्यासोबत का खेळतोस? खरं तर नंदिनीच्या नकाराने असं कड्यावरनं खाली ढकलून दिल्यासारखं करतोस आणि हे असं ग्रीन सिग्नल देऊन कुठेतरी एखाद्या झाडावर अडकवतोस असतो, असं खाली दरीमध्ये पडता पडता कुठेतरी एखाद्या झाडाच्या फांदीवर अडकवून ठेवतोस. आता एवढं खाली तू पाडलंच आहेस तर वरती येण्यासाठी देखील काहीतरी मार्ग तूच दाखव देवा.
तर
तो स्वतःच्या मनाशीच म्हणत असतो. नंदिनीने जाता जाता प्रश्न विचारला, आता ह्या प्रश्नाचं मला उत्तर शोधायला हवं. ही सल, हे दुखावलेपण नेमकं कशाने जाईल?
जाईल.
इकडे आशाने तो व्हिडिओ मानिनी काकूंना दाखवत असते आणि मानिनी काकू म्हणत असतात, खरंच कौतुक आहे बाई या मुलीचं, आणि त्या टाळ्या देखील वाजवत असतात. आशा म्हणत आहे, बघा किती डॅशिंग आहेत, कसं बोलताय, असं त्या मुलांची किती फाटली आहे ह्यांचा आवाज चढल्यास. खरंच नंदिनीताईचं तर मला फारच कौतुक वाटतं. तेवढ्यातच तिथे वसुआत्या येतात आणि म्हणतात, पुरे करा आता ह्या टाळ्यांचा आणि ह्या व्हिडिओच्या आवाजाचा, मला फारच त्रास होत आहे.
म्हणत असतात.
ह्या व्हिडिओच्या आणि टाळ्यांच्या आवाजाने माझे कान पिकले. त्यावर ती म्हणत असते, अगं बंद कशाला आशा, मी तर म्हणते उलट तू हा व्हिडिओ टीव्हीलाच कनेक्ट कर आणि मोठा वॉल्यूम कर, म्हणजे जेणेकरून हा आवाज व्हिडिओचा सगळ्यांपर्यंत जाईल, घरातल्यापर्यंत, दारातल्यापर्यंत, अगदी ज्या वेळेस स्क्रीनवर ते फोटोज बघितले आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या बिझनेस सर्कलमध्ये सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे.
आणि
वसुताई ज्या वेळेस ते मीडियावाले आले होते त्यावेळेस तुम्हीच तर म्हणाला होतात ना, अगदी सगळ्यांना कळालं आहे, मग आता हा व्हिडिओसुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचू देत की.
आणि
इकडे जीवा आणि काव्या कॅफेमध्ये भेटलेले असतात. त्यानंतर ती जीवा त्या काव्याला तो व्हिडिओ दाखवत असतो आणि ती काव्या त्याला म्हणत असते, अरे हे असं कसं शक्य आहे, आत्ता झालंय हे, आत्ता घडलंय काही मिनिटांपूर्वी आणि लगेचच हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलसुद्धा झाला. आणि जीवा त्या काव्याला म्हणत असतो, अरे असं काय करते तू, व्हायरल तर होणार ना, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या दोघींचा बॉन्ड दिसतोय ना. आणि तो त्या नंदिनीचा व्हिडिओ पाहून हसत असतो आणि म्हणत असतो, मोठी डॅशिंग आहे माझी बायको. आणि काव्या त्याला म्हणत असते, अरे ते सगळं सोड, पण तू मला सांग, तू तर इथे लवकर येणार होता ना, मग तुला यायला उशीर कसा झाला? खरं तर आपण चौघं इथे येणार होतो, चौघं भेटणार होतो, तू लेट आलास आणि मला सुद्धा त्या सुट्टे पैशांच्या नादामध्ये लेट झाला. इकडे ती मानिनी म्हणत असते, खरं तर हा फक्त व्हिडिओ त्या दोन्ही बहिणींचा नाही आहे, तर हा सगळा त्या लोकांचं उत्तर आहे की जे लोक त्या दोन्ही बहिणींना तोडू पाहणाऱ्या त्या सगळ्या लोकांसाठी हा व्हिडिओ चांगलीच चपराक आहे. आणि इकडे आशा म्हणत होत असते, ह्यांना सुद्धा चांगलीच चपराक आहे. त्यावर ती वसू म्हणते, आशा तू तुझ्या लायकीमध्ये राहायचं, मला माहीत आहे तुझी एवढी हिंमत का वाढली आहे आणि कोणाच्या पाठिंब्याने वाढली आहे. त्यानंतर इकडे वसू आत्या मानिनीला म्हणत असते, आणि तू ग, तू कशी आई आहेस, खरं तर तुला तुझ्या मुलांच्या दोन्ही सुखापेक्षा सुना जास्त महत्त्वाच्या आहेत. इथे तुझे दोन्ही मुलं एकसोबत बोलत नाहीयेत, एकसोबत जेवणसुद्धा करत नाहीयेत, केवळ ह्या पोरींमुळं, आणि तू त्यांचीच कसली ग साईड घेत आहेस खरंच.
आणि
ती म्हणत असतात, हे तुला दिसत नाही का? त्यावर ती म्हणते, मला हे सगळं दिसतं आणि मी हे सगळं सावरण्याचा प्रयत्न देखील करते आणि मी हे लवकरच सावरणार देखील आहे. माझी खात्री आहे माझे दोन्ही मुलं लवकरच एकत्र येतील, एकाच टेबलावर जेवतीलही आणि आपापसातले त्यांचे मतभेद देखील लवकरच मिटतील. सगळ्या गोष्टी इतक्या चटकन कशा होतील ताई, आता तुम्हीच सांगा. एक वेळेस आपण दुधातनं बासुंदी करतो ती चटकन होईलही, पण त्याच दुधाचं ज्यावेळेस आपण श्रीखंड बनवतो त्याला आधी एक दिवस टांगून ठेवावं लागतं की नाही, मग ह्या नात्याचं सुद्धा असंच आहे. आणि इकडे आशा त्या मानिनीला म्हणत असते, खरं तर ताई तुम्ही नका त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ, तुम्हाला तर चांगलंच माहीत आहे ना त्या कशा आहेत, बाकी आपल्या पोरी तर खूपच भारी आहे. ती म्हणत असते, ते तर आहेच, पण खरं तर मी जे त्यांना ठणकावून सांगितलं आहे ना ते लवकरच सत्यामध्ये होऊ दे. खरंच देवा पार्थ आणि जीवामधला लवकरच ताणतणाव मिटू देत. आणि हे सगळं त्या पार्थने त्या मानिनीचं बोलणं ऐकलेलं असतं. आणि इकडे आता जीवाने आणि काव्याने खूप मोठा प्लॅन बनवलेला असतो त्या नंदिनीचा आणि पार्थचा राग घालवण्यासाठी. ते म्हणत असतात, आता मिशन फक्त एकच, मिशन लग्न, आणि ते लवकरच सत्यात उतरणार आहे बरं का काव्या. आता आपण आपल्या प्लॅनकडे फोकस करायचा, आपलं टार्गेट फक्त मिशन लग्न हेच असणार आहे. आणि इकडे जीवा ज्यावेळेस घरी आलेला असतो त्यावेळेस तो पार्थला बसून बोलत असतो आणि सांगत असतो, दादा मी आता कायमचाच नंदिनीच्या घरी राहायला जाणार आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, पार्थ म्हणत असतो, अरे तू जाशील पण नंदिनी तुला घरामध्ये असं राहू देतील का, कारण त्यांच्या मनामध्ये खूप राग आहे. त्यावर जीवा त्याला सांगत असतो, मी जीवा बनून तिच्या घरामध्ये राहायला जाणारच नाहीये दादा, कारण ज्यावेळेस मी तिच्या घरामध्ये जाईल त्यावेळेस मी जीवा बनून नाही तर दुसरं कोणीतरी बनून जाणार आहे. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.